हे रस्ते तेवढे रेव्हेन्यू काही देत नाहीत अशी परिस्थिती आहे. रेव्हेन्यू जनरेट करत नाही. आणि म्हणून सामान्य माणसाच्या विकासाचा निधी हा इंटरेस्ट, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर मुंबई महानगरपालिकेचे स्वतःचे इन्व्हेस्टमेंट ज्याला आपल्याला म्हणता येत, म्हणजे एवढ्या वर्ष 100 वर्ष जुनी असणारी बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन जी आहे की तिचे 2 लाख कोटी हे फिक्स डिपॉझिटमध्ये असं म्हणता येईल होते. नगरसेवक जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांना त्याचा अभिमान होता की 2 लाख कोटी माझ्याकडे बँकेमध्ये पडलेले आहेत. परंतु या सरकारने त्याच्यातले 50,000 कोटी काढून वापरलेले आहेत आणि ते महानगरपालिकेच्या कुठल्याही महानगरपालिकेच्या विकासासाठी वापरलेले नाही, तर त्यांनी तो असणारा निधी रस्ते महामंडळ असेल किंवा बँकांकडून कर्ज घेतलेलं आहे राज्याने, त्याचं इंटरेस्ट पेमेंट देण्यासाठी दिलेले आहेत अशी परिस्थिती. एकंदरीत आपण असं म्हटलं तर हे राज्य एकेकाळी आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम राज्य होतं असं मानलं जात होतं. दुर्दैवाने ते आता डिफॉल्टच्या स्थितीवरची आली अशी परिस्थिती आहे. आम्हा सगळ्यांना इथे असताना भीती आहे की हॅलो हा की कॉर्पोरेशन मधला असणारा जो इंडिपेंडंट सोर्स एक आहे तो सोर्स सुद्धा राज्य शासन स्वतःकडे खेचून घेईल का? आणि म्हणून महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जिथे जिथे निवडणुका होतात आहेत तिथे आम्ही तिथल्या मतदारांना सांगतोय की पाण्याची सोय, गटाराची सोय, रस्त्याची सोय, आरोग्याची सोय आणि स्वच्छतेची सोय ही आज जी मिळते ती जर असताना कंटिन्यू ठेवायची असेल तर सत्ताधारी पक्षाला महानगरपालिकेची सत्ता देऊ नका. विरोधकांना आपण असताना महानगरपालिकेची सत्ता द्या, म्हणजे नागरिक सुविधा तरी मिळत राहतील.
याचं कारण की ते इंडिपेंडंट सोर्स हा ते कायम ठेवतील. सत्ताधाऱ्यांकडे ह्या महानगरपालिका गेल्या तर 2-1 वर्षानंतर या महानगरपालिकेचे हे जे सुविधा देणारे सेंटर्स जे आहेत तेही बंद होतील अशी परिस्थिती आहे. एकंदरीत गंभीर परिस्थिती असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि याच गंभीर परिस्थितीचा आम्ही असताना इलेक्शनमधला प्रचार आणि प्रसार करतोय. लोकांनी आम्हाला साथ द्यावी हे आव्हान आपल्या माध्यमातून आम्ही करतो. आपण आता विचार.
तर मनरेगा संदर्भाने केंद्र सरकारने घेतलेलं, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? मनरेगा ते नाव चेंज केलं किंवा त्याचं जे नियमावलीचा बदललं.
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की महाराष्ट्र विधानसभेचे असणारे अध्यक्ष वि स पागे यांनी ही सुरुवात केली. ती पहिली योजना महाराष्ट्रातली 72 साली, 72च्या 70 साली त्यांनी असणारं EGS हे नाव ठेवलं, एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम, कोणाच्या नावाने केलं नाही. केंद्र शासनाने ज्यावेळेस ती घेतली, काँग्रेसच्याच राज्यामध्ये झाली, त्यावेळेस त्यांनी एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम नाही केली तर त्यांनी असताना महात्मा गांधींच्या नावाने केली. भारतीय जनता पक्षाने आता असताना त्यांचं जय श्रीरामाचा नारा आहे, तेव्हा ते नाव कसं जय श्रीराम बसेल असं त्यांनी बघितलेलं आहे. पण स्कीम कंटिन्यू आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे नाव बदललं तर आमच्या दृष्टीने फार फरक नाही.
नाव नाही का? पहिलं 90% निधी देत होतं केंद्र सरकार, आता 40% शासनाला द्यायचं आहे. पहिलं 10% शासन देत होतं, त्याच्यामुळे शासनावर कमीत कमी 4 ते 6 हजार कोटी रुपयाचा दरवर्षी खर्च वाढतो.
माझं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र शासनाला EGSचा निधी खर्च करावा लागत नाही. तुम्ही आणि मी जो प्रोफेशनल टॅक्स महाराष्ट्राचा EGSला जातो त्याच्यामुळे रेग्युलर टॅक्सेशनच्या पद्धतीने नाही. मी असं म्हणेन की 40% त्यांनी जे म्हटलेलं आहे याच्यापेक्षा महाराष्ट्राची योजना जशीच्या तशी केंद्र शासनाने बीजेपीने कॉपी केली तर प्रत्येक राज्यामध्ये जो सेल्फ एम्प्लॉईड आहे किंवा एम्प्लॉईड आहे त्याला मी एम्प्लॉईड आहे म्हणून कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागतं. कशासाठी? तर अनएम्प्लॉईड आहे त्याला असताना भत्ता मिळावा म्हणून. ती जर केली तर माझ्या अंदाजाने केंद्र शासन जे घाबरते की आमच्यावरती असणारा बोजा येईल तो कदाचित येणार नाही.
केंद्रावर नाही सरकार, राज्य शासनावर येतो.
नाही नाही नाही, आज ऐकून घ्या.
तर दुसरी महत्वाची बाजू अशी,
आता मी असताना ऐकून घ्या की रिझर्व्ह बँकेचा रिपोर्ट महाराष्ट्राचा जर EGSचा जर आपण बघितला तर गेली 10 वर्षामध्ये तो खर्चच झाला नाही. केंद्र शासनाचं जे काही कॉन्ट्रीब्युशन येत होतं, ऍडिशन करा आणि डबल करा रोजगार, पण तो रोजगार डबल झाला तर मग शेतीमधला रोजगार याच्यावरती परिणाम होतो, म्हणून तो असताना शासनाने अंमल केला नाही. प्रत्येक गोष्ट आपण असताना प्रत्येक गोष्ट ही जी आहे ही केंद्र शासनावरती राज्य शासनाने अवलंब करावं. त्यांनी महाराष्ट्रासारखा स्वावलंबी का होऊ नये?
सर, नांदेड मनपाची निवडणूक वंचित स्वतंत्र लढणार आहे, आघाडीत लढणार आहे, काय प्लॅन?
30 तारखेला कळेल आपल्याला.
तर नाही, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या पद्धतीची व्यूहरचना आम्हाला दिसते ग्राउंड लेवलवर, एक समजा विजयनगर हा भाग आहे नांदेडमध्ये, त्या भागात वंचितचा उमेदवार जातो का? त्या मतदारांना मतदान द्या असं म्हणतच नाही. याची काहीतरी एक सोय करावी अशी माझी इच्छा आहे व्यक्तिगत.
ते आम्ही ते आता करतोय. त्याच्यामध्ये त्याचं ब्रॉडनिंग, कार्यकर्त्याचं ब्रॉडनिंग करण्याचं कामकाज जे आहे ते आम्ही सुरुवात केलेलं आहे.
तर एक प्रश्न असा होता, अखलाक दादरी प्रकरण होतं एक 2015 मधलं, त्याचं ना उत्तर प्रदेश शासनानं तो खटला निकाली काढण्याचा अर्ज दिला न्यायालयाकडे, न्यायालयाने तो अर्ज रद्द केला. आपलं काय करायला पाहिजे होतं की नाही करायला?
ते शेवटी असं आहे की त्याची एक प्रक्रिया आहे की कोर्टामध्ये तुम्हाला असणारा ज्याला आपण म्हणतो की क्लोजर रिपोर्ट देतात, तो क्लोजर रिपोर्ट दिल्यानंतर कोर्ट एक्झामिन करतो की हा रिपोर्ट खरा आहे की खोटा आहे. तिथल्या कोर्टाने असं ठरवलं की हा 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 रिपोर्ट जो आहे तो वस्तुस्थितीला धरून नाही, म्हणून त्यांनी असं तो रद्द केलाय आणि ती केस चालेल म्हणून सांगितलंय.
आपलं चांगलं झालं की नाही?
चांगलं केलंय त्याच्यामध्ये.
तर साहेब,
सर, माणिकराव कोकाटेबद्दल आपण जसं सुप्रीम कोर्टाने, हायकोर्टाने वेगवेगळे स्टेटमेंट दिलेले आहे, तर आपल्याला काय वाटतं की त्यांना जेलमध्ये जायला पाहिजे होतं, आमदारकी रद्द व्हायला पाहिजे?
ते माझं म्हणणं असं आहे की खालच्या कोर्टाने एकदा निर्णय दिलाय आणि आमदार खासदारांचा प्रश्न आहे असं ज्यावेळेस तुम्ही म्हणताय, सामान्य असतं तर मी त्याच्याबद्दल काही कॉमेंटही केलं नसतं.
फ्रॉड आहे की नाही हा कोर्टाला ठरवायचा आहे. तुम्ही जर 5 वर्ष ठरवलं नाही आणि 6व्या वर्षी ठरवलं तुम्ही फ्रॉड आहे म्हणून, तर तो फ्रॉड माणूस तिथे काम 5 वर्ष राज्य चालवून गेला ना. त्याच्यामुळे हे निर्णय जे आहेत ते मध्यंतरी एका सुप्रीम कोर्टच्या लार्जर बेंचने असे जजमेंटच दिले की वर्षभरामध्ये तुम्ही संपवा. माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाने स्टे देताना म्हणजे सस्पेंड करत असताना त्याची फायनल डेटची हिअरिंग सुद्धा दिली पाहिजे.
सर, मागे नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसमध्ये युती झाली, परत काही अंतरानं परत त्याची विसंगती झाली. परत आता आजही अशी चर्चा आहे की काँग्रेससोबत युती होणार. काय नेमकं परिस्थिती?
मी कॉमेंट करत नाही, पण माहिती म्हणून असताना देतो की काँग्रेस पक्षाने काँग्रेसमधले कार्यकर्ते काँग्रेसशी इमानदार आहेत की अजून कुठल्या व्यक्तीशी इमानदार आहेत याचं जरा स्कॅनर लावून बघावं, म्हणजे मग असे प्रकरण होणार नाही. म्हणजे खासदार उपस्थित असताना त्या ठिकाणी आणि जाहीर तेच करतात की आपण अशा पद्धतीने जाऊ, आणि नंतर आपल्याला दिसतंय की काँग्रेसमधले काही जण बाहेर येतात आणि आमचं असं काही घडलंच नाही किंवा घडण्याची आमची इच्छा नाही असं व्यक्त करून खो घालतात. त्याच्यामुळे काँग्रेसला बऱ्याच गोष्टी शिकाव्या लागतील असं माझं म्हणणं आहे.
आता परिस्थिती
सर, एमआयएम सोबत युती शक्य आहे का? एमआयएम सोबत युती नांदेड लेवलवर शक्य आहे का?
नाही, MIM बरोबर नाही.
सर, आता ग्राउंड लेवलवर हाच प्रश्न कंटिन्यू करतो. ग्राउंड लेवलवर आता आम्ही जो पाहतो की काँग्रेसची परिस्थिती आता निव्वळ 0% म्हणजे थोडं 10% आली आहे झिरो म्हणण्यापेक्षा, पण अशा परिस्थितीमध्ये वंचितने त्यांच्यासोबत हात मिळवण्याचा निर्णय आहे.
ते एक असं लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही विरोधक कोणाला बघतोय ते इथला असणार RSS BJPला विरोधक. RSS BJPची सध्याची आयडिओलॉजी काही आहे तर राजकीय पक्ष संपवणं आणि चायना मॉडेल आणणं अशी असणारी परिस्थिती आहे, म्हणजे वन पार्टी रूल. अशा याच्यामध्ये आम्ही असं ठरवलंय की याला जर थांबवायचं असेल तर मग इथे राजकीय पक्ष हे टिकले पाहिजेत, त्यांची ताकद राहिली पाहिजे. आणि म्हणून मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही असा निर्णय म्हणजे त्यावेळेस निर्णय असा घेतला की राज्यभर कुठलाही पक्ष अस्तित्वात नाही, तेव्हा जिथे जिथे नगरपालिकेमध्ये बीजेपी सोडून ज्यांच्या ज्यांच्याबरोबर युती होईल त्यांच्याबरोबर आपण असं युती करावी, जेणेकरून तेही टिकतील आणि आम्ही टिकू.
मुंबई महापालिकेसंदर्भात ठाकरे बंधूंकडून वंचित बहुजन आघाडीकडे काही प्रस्ताव आलेले आहे काही महापालिकेसंदर्भात?
काही कार्यकर्त्यांशी त्यांची बोलणी चालली.
साहेब, आपण नगरपालिकेमध्ये जर युती केली असती काँग्रेससोबत तर आपल्या जागा आल्या असत्या बऱ्याच. आता एकच आली जिल्ह्यामध्ये नगरसेवक, याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये 4 जागा दिल्यानंतर आता किती येणार? तुम्हीच पेपरामध्ये टाकलं ना की बाबा 4च जागा देतात ते.
सर, मुस्लिम समाजाचं शिष्टमंडळ येऊन आपल्याला भेटलं, प्रतिष्ठित नागरिक होते ते, काय संदर्भ होता भेटीचा?
ते त्यांचा असताना भेटीचा त्यांचा कन्सर्न जो आहे तो की मुस्लिम टार्गेट केला जातोय, त्याच्यामुळे सेक्युलर फोर्सेसनी एकत्र आली पाहिजेत.
सर, वंचित स्वतंत्र लढल्यानंतर अप्रत्यक्ष भाजपाला मदत होते असं वारंवार सांगितलं जातं, मग अशा वेळी काय पर्याय?
ते प्रश्न असा आहे की ते नॅरेटिव्ह तुम्ही देता, पण ते वस्तुस्थितीचं नॅरेटिव्ह नाही. आता यांनी जसं सांगितलं की आम्ही विजयनगरमध्ये नाही आहोत. विजयनगरमधलं मतदान कोणाला जातं? भारतीय जनता पक्षाला जातं. तिथे तुम्ही हे सांगत नाही की काँग्रेस नाही आहे म्हणून हे द्यायला. हे जे सिलेक्टिव्हली टार्गेटिंग झालेलं आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्याचं कारण असं आहे की या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडी माझ्याबरोबरचे असणारे जेवढे सहकारी आहेत त्यांचं कॅरेक्टरही क्लीन आहे आणि फायनान्शियली कुठल्याही व्यवहारामध्ये अडकलेले नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला अडकू शकत नाहीत. तेव्हा मध्यंतरी काँग्रेस आणि बीजेपी दोघांनी तो प्रयत्न केला होता की आम्हाला असणारं कोणाचं तरी बी टीम करून बदनाम करण्याचा. दुर्दैवाने त्यांच्या खेळामध्ये ते अडकले आणि काँग्रेसची पूर्णपणे ताकद क्षीण झाली असे आपल्याला दिसते. आम्ही आजही म्हणतो की काँग्रेसला आम्ही असणारं मदत करायला तयार आहोत. कंडिशन एकच आहे की तुम्ही आमचं असणारं वजूद, हिंदीमध्ये ज्याला म्हणतो, संपवायला निघालेला आहात, अस्तित्व आमचं तुम्ही जे संपवायला निघालेला आहात ते काय आम्ही मान्य करणार नाही. त्याच्यामुळे कुठल्या लोकांना आवडतं न आवडतं याचा विचार न करता संघटनात्मक आम्हाला असणारा जी पॉलिसी आणि जे मार्ग दिसतोय तो मार्ग आम्ही चौकत राहणार.
तर RSSच्या वतीने 2-3 दिवसापासून बांगलादेशातील परिस्थितीबद्दल वेगवेगळ्या देशात, जिल्ह्यात, वेगवेगळ्या ठिकाणी देशात, बांगलादेशमध्ये सुद्धा ते भारताला शिवीगाळ करत आहे. त्याबद्दल आपलं काय मत आहे? कुठे राजकीय
मी असताना एक म्हणेन की नेपाळमध्ये भूकंप आला होता, बरोबर आहे. नेपाळमध्ये 90% हिंदू आहेत. RSS ज्यावेळेस मदत करायला गेली त्यावेळेस त्यांना मारून हाकलून दिलेलं होतं RSSला. मुळात माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की एक हिंदू देश, राज्य एका हिंदू संघटनेला बाहेर पाडतो, त्यावेळेस दोष कोणाचा? RSSनी पहिल्यांदा असताना आपलं चारित्र्य बघावं असे असताना परिस्थिती आली. एक राहिला दुसरा प्रश्न त्याच्यामध्ये की बांगलादेशमध्ये असणारा अत्याचार आहे हे बरोबर आहे, मी नाही असं म्हणत नाहीये.
याच प्रश्न.
71 मध्ये ज्या बांगलादेशींना तुम्ही शरणार्थी म्हणून इथे असताना अभय दिला आणि त्याच शरणार्थीच्या जोरावरती तुम्ही असणारं पाकिस्तानचं एक पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले आणि बांगलादेश त्याच्यातून निर्माण झाला. आज तुमचं काम संपल्यानंतर तुम्ही ज्यांना शरणार्थी ज्या मुसलमानांना दिली होती आणि ज्यांच्या जोरावरती तुम्ही असताना पाकिस्तानला असताना दोन तुकडे केले होते, आज त्याच बांगलादेशींना तुम्ही असताना घुसखोर आहेत ते म्हणायला लागलेला आहात. तुमची नीतिमत्ता काय आहे? म्हणजे ज्यांनी तुम्हाला मदत केली, तुमच्या फॉरेन पॉलिसीला अंमलबजावणीला वापरून झाल्यानंतर त्यांना आता तुम्ही फेकायला लागलेला आहात. ती रिॲक्शन आहे.
त्याच्यामुळे इथल्या असणाऱ्या हे जे सगळे सनातन हा शब्द वापरू नये आपण, पण सनातन हिंदू हा जो आहे त्यांनी असणारा या सगळ्या गोष्टींवरती असणारा विचार केला पाहिजे. ही मागच्या 50 वर्षामध्ये हे गुडविल का गेलं आणि तोच बांगलादेशी माणूस हा अँटी इंडिया झालाय. आपण कुठे चुकलो याचा आपण
याच प्रश्नाला अनुसरून माझा एक प्रश्न आहे की एकीकडं RSS प्रणित सरकार हे देशात आहे आणि शेख हसीना यांना या ठिकाणी आश्रय दिलेला आहे, तर दुसरीकडे RSS कडून आंदोलन केलं जाते. सरकारच्या या भूमिका तुम्ही कसं पाहता?
एक लक्षात घ्या, शेख हसीना ही कुठल्या कुटुंबातली की भारताने मदत केली, त्यांनी ती मदत स्वीकारली आणि बांगलादेश निर्माण झाला. बांगलादेश निर्माण झाल्यानंतर तिथे खूप झालं. बांगलादेश मुजीबुर रहमान यांच्या असणाऱ्या कुटुंबाला मारून टाकण्यात आलं आणि खलिदा बेगम तिथे असणारे निवडून त्यांचे यजमान जे आहेत ते तिथे सत्तेवरती आले आणि त्यांचं असणारं राज्य आहे. व्हेरी क्लिअर कट तुम्हाला दिसत असताना की खलिदा बेगम बरोबर असणारा जो मास आहे हा अँटी इंडिया आहे, कमी संख्येने असेल तो, पण त्यांनी कालांतरामध्ये तो मेजॉरिटीमध्ये कन्वर्ट केला. तुम्ही असणारा मुजीबुर रहमान यांचा असणारं इमेज जे आहे ते बांगलादेशी लोकांमध्ये राहिलं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही काय केलं? तर इथे आपण बघितलं तर आम्ही असणारा अँटी बांगलादेशी भूमिका घेऊन भारतामध्ये बसलो होतो.
साहेब, महापालिका निवडणुकीमध्ये किती आपण उभे करणार उमेदवार?
जेवढे झाली युती तर ते युतीचा धर्म पाळू, युती झाली नाही तर जेवढे मॅक्सिमम उभं करता येईल तेवढे मॅक्सिमम उभे करू आम्ही.
काँग्रेस पक्ष आपल्यासोबत युती करते, पण जागाही देत नाही, हे करत नाही.
आपण काँग्रेससोबत बार बार युती कसं
असे आशावादी राहणं हे माणसाचं आयुष्य असलं पाहिजे असं मला.
सर, SIR बाबत आपली भूमिका काय आहे? लाखो आणि करोडो मतदार यादीमधून नाव कमी करायले नांदेड असो
मुझे एक बताओ, तुम्हारे नांदेड़ में कितने नाम कम हुए?
सर, हजारों की संख्या में कम हुए.
मुझे लिस्ट बताओ.
अभी नहीं हुआ.
आप सुनो, ऐसा है कि आप राहुल गांधी के प्रचार में मत फंसो. बिहार में उन्होंने कहा कि 16 लाख, 36 लाख. बिहार के अभी चुनाव हुए, किसी एक बिहारी ने यह कहा कि मेरा नाम कट गया है? उनकी टेक्निक नाम निकालने की टेक्निक नहीं है उनकी. ये वोट चोरी का जो मामला है ना, ये गुमराह करने का मामला है. असली मामले को हाथ नहीं डालना है.
टेक्निक क्या है सर?
हाँ?
टेक्निक क्या है?
अंदर का आदमी है. आज तुम किसी भी पोलिंग स्टेशन और पोलिंग स्टेशन में अधिकारी जो है ना, उससे खाली हमारा नाम ले लो. बोले यार, उसको बोलो कि हमारे पीछे मत लगो. ये अगर उसकी जबान नहीं रही तो देखो, सबसे बड़ा कलाकार तो वही है, वही बीजेपी को जिता रहा है.
एल्फिन्स्टन फाईल संदर्भात जे चव्हाण आहेत त्यांनी वक्तव्य केले की येत्या कालावधीमध्ये देशाचा प्रधानमंत्री हा मराठी माणूस असू शकतो.
त्यांनी ती फाईल बाहेर काढावी एवढीच फक्त माझी त्यांना विनंती आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद, नगर पंचायत में जो रिजल्ट आए, जो परिणाम आए पिछले दिनों में, इसमें ये देखा गया कि जो पार्टी सत्ता में थी वो लोग एक दूसरे के खिलाफ भी लड़ने के बाद भी जीते और जहाँ पे मिलकर लड़े वहां पे भी जीते.
अफोर्डेबिलिटी नाही आपल्या लोकांची.
टॉप 3 में यही लोग हैं. तो विकल्प क्यों नहीं बन पा रहा सर इनके खिलाफ? पब्लिक में नेरेटिव क्यों नहीं क्रिएट हो पा रहा? अपोजिशन पार्टी जो है अपना मौकफ सही ढंग से नहीं निभा पा रही है, मेरा सवाल है.
ऐसा है, तुम अगर गलत इश्यू को लेके जाएंगे, जैसे मैंने कहा राहुल गांधी का जो है, मैंने 4 बार खड़गे को लेटर लिखा कि मैं जो उठा रहा हूं उसके साथ में तुम जुड़ो, अगर आप नहीं जुड़ते हो तो ये मुझे वैसे ही रगड़ देंगे. वो हाई कोर्ट ने भी रगड़ दिया और सुप्रीम कोर्ट ने भी रगड़ दिया, क्योंकि उनको पता है कि ये लड़ेगा तो यहीं लड़ेगा, दिल्ली नहीं लड़ सकता. राहुल गांधी को कहा कि एफिडेविट दाखिल करो, उसने एफिडेविट दाखिल करना चाहिए कि ये 10 कॉन्स्टिट्यूंसीज है जिसमें से ये नाम चले गए हैं. उन्होंने नाम निकाले नहीं है, सिर्फ यहां की बस्ती उठा के वहां पे डाल दिए.
तुम ये नहीं कह सकते हो कि भैया उसका नाम कट गया है करके, क्योंकि उसका नाम वोटर लिस्ट में है, उसी कॉन्स्टिट्यूंसी में है। आज भी मैं कह रहा हूं कि बिहार के चुनाव के अंदर अगर आरजेडी और कांग्रेस ढूंढना चाहते हैं क्या है, तो मैं उनको रास्ता बताऊंगा।
आपने इंटरव्यू में भी कहा था सर कि पश्चिम बंगाल, तेलंगाना।
मैंने आज भी मैंने कह रहा हूं कि तमिलनाडु और वेस्ट बंगाल ये दोनों मेरे साथ में बैठे, बैलेट पे वोटिंग कैसे कर ले आना है ये भी उनको बता दूंगा।
तो मेरी पूछने का तरीका कुछ तो आपको पसंद ना आए तो नाराज मत होना।
नहीं ना,
मैं ये चाहता हूँ कि आप खुद क्यों नहीं बता, आप खुद ही बता दो। वो आपके जाने के बाद आपका
बता के करो। सवाल ऐसा है कि मैंने अगर बता दिया, बताने में मुझे कोई हर्ज नहीं है, लेकिन सामने वाला उस रास्ते को बंद कर देगा। मैं यही कह रहा हूं कि भैया आप डरते क्यों हो? स्टालिन को भी मैंने मैसेज भेजा और ममता बनर्जी को मैसेज भेजा कि मुझे मिलना है, एक बार नहीं 10 बार भेजे।
रशिया होगा सर कुछ दिन के बाद हिंदुस्तान।
उससे बहुत खराब होगा।
मोहन भागवतांनी मागच्या महिन्यामध्ये प्रश्न हे सांगितलेलं आहे, पुढचा पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांचे वारसदार ठरवतील, नरेंद्र मोदीचे वारसदार मोदीच ठरवतील, मोहन भागवतांचं स्टेटमेंट.
नाही, मी बोललो की त्यांना फार लागतं.
तर परिस्थिती अशी आहे आज, बाळासाहेब आंबेडकर बोलतात, बाळासाहेब आंबेडकर विचार मांडतात आणि ते विचाराला कुठेही क्रॉसिंग नाही, म्हणजे त्या विचाराला दुमत नाही असे मानतात. परंतु हे लोक जे तुझ्यासोबत आहेत आजपर्यंत होते किंवा आताही आहेत, हे लोक म्हणावं तेवढा पाठिंबा का देत नाही?
त्या आता मी तुम्हाला विचारतो, समजा तुम्ही बेरोजगार आहात, मी तुम्हाला सांगितलं ही नोकरी आहे पण ह्या कंडिशन आहे, तुम्ही ती नोकरी स्वीकारणार की न स्वीकारणार?
कंडिशन मान्य करून स्वीकार झालं, माझी मजबुरी आहे.
मजबुरी आहे. तशी ह्या राजकीय नेत्यांची मजबुरी आहे. तिहार की स्वार्थ.
याच्यामुळे परिस्थिती बिघडत चालली.
ठाकरे बंधू एकत्र झाले, ते एकत्र पुढे राहतील?
हा. राहावे राहावेत अशी माझी इच्छा आहे.
साहेब, एक प्रश्न आहे. नांदेड जिल्ह्यात गेल्या 3 वर्षामध्ये जवळपास 479 ॲट्रॉसिटीचे प्रकरण झाले, त्यात 15 जणांची हत्या झाली. सक्षम ताटेच्या हत्या झाल्यानंतर एकाही राजकीय पुढाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या घरा कुटुंबात भेट दिली नाही. आज आपण भेट देणार आहात का?
नाही, आज मला नाही.
अंजलिताई भेटली.
येऊन पक्षाच्या वतीने भेटून गेलो होतो. जी कारवाई करायची आहे ती कारवाई सुरू करतोय तिथे आणि त्यांना जी मदत द्यायची ती मदत एक्सटेंड केल्या जाते.
पण आपल्याच पक्षाचं काही लोकांमध्ये भांडण झालं, त्याच्यात सुद्धा एक ॲट्रॉसिटी झाली.
आहे. चला, thank you.